नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या पत्रकार मित्र असोसिएशन ही पत्रकारांसाठी आणि जनतेसाठी कार्यरत असणारी संस्था आणि पनवेलमधली नोंदणीकृत संस्था, जी पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी वेळोवेळी लढत असते, पत्रकारांच्या समस्या जाणून घेत असते आणि त्याच्यावरती त्यांना मदत करण्याचं कार्य नेहमी करत असते. आज या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीचे महासचिव विक्रांतदादा पाटील आणि आमचे मित्र यांच्या हस्ते या आरती संग्रहाचं प्रकाशन करण्यात येत आहे. तर त्यांनी या आरती संग्रहाचं प्रकाशन करावं असे मी त्यांना विनंती करतो.
गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव लक्षात घेता पत्रकार मित्र असोसिएशन विविध देवी देवतांच्या 32 आरत्या एकत्र असलेला आरती संग्रह संपादित केला आहे. सर्वसामान्य नागरिकांना एकाच पुस्तकात सर्व आरत्या सापडतील या उद्देशाने तयार केलेल्या या पुस्तकाचे प्रकाशन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे प्रदेश महासचिव तथा माजी उपमहापौर विक्रांत पाटील यांच्या हस्ते नुकतेच झाले. सामाजिक सांस्कृतिक कार्यात पत्रकार मित्र असोसिएशन नेहमीच अग्रेसर असते, असे म्हणत त्यांनी असोसिएशनच्या कार्याचे कौतुक केले. भाजपचे निष्ठावंत अशी ओळख असलेले विक्रांत पाटील यांनी आतापर्यंत पनवेलकरांशीही बांधिलकी जपली आहे. प्रत्येक नागरिकाशी त्यांनी दायित्व वृद्धिंगत केले आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असल्यामुळे भावी आमदार म्हणून तरुण पिढी त्यांना साद घालत आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या हस्ते असोसिएशनच्या आरती संग्रह प्रकाशित करण्यात आला. यावेळी असोसिएशनचे आधारस्तंभ दीपक महाडिक, संस्थापक केवल महाडिक, उपाध्यक्ष सुनील भोईर, कार्याध्यक्ष नितीन जोशी, दैनिक युवक आधारचे संतोष आमले उपस्थित होते. पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील, खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी या आरती संग्रहाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आज पत्रकार मित्र असोसिएशनच्या वतीनं गणेश उत्सवाच्या निमित्ताने आरती संग्रहाचं पुस्तक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि त्याचं प्रकाशन आज आपण या ठिकाणी करतोय. सातत्याने या संघटनेच्या माध्यमातून समाज उपयोगी उपक्रम त्या ठिकाणी साकारले जातात आणि म्हणून जनमानसात एक समाजसेवेची प्रतिमा साकारलेलं हे मंडळ किंवा ही संस्था सातत्याने आम्हाला जनतेच्या सेवेसाठी काय करता येईल हा विचार मनात घेऊन ही मंडळी काम करतात आणि त्यामुळे मनापासून मी या गणेश उत्सवाच्या त्यांना शुभेच्छा देतो. सामाजिक सेवेचा त्यांनी घेतलेला हा वसा अविरतपणे असाच त्यांनी कायम ठेवावा यासाठी आई जगदंबेचरणी, गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि मी संपूर्ण टीमला आजच्या या पवित्र दिनाच्या आणि या पवित्र पर्वाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.